शिवसेना पक्षाच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी डहाणूच्या जनतेला एक सक्षम पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे राजेंद्र माची यांच्या रूपाने. कारण 2017मध्ये खूप विश्वासाने डहाणूच्या जनतेने भारतीय जनता पार्टीला पूर्ण बहुमत नगरपालिकेमध्ये देऊन सुद्धा 2017 ते 2025 एवढा कालावधी मिळून सुद्धा मूलभूत सुविधा डहाणूची जी आहे त्याच्यातही ते सुधारणा करू शकलेले नाही आहे. रस्ते म्हणा, गटारी म्हणा किंवा बाकीचे इतर जे प्रश्न आहेत, स्मशानभूमीचे प्रश्न म्हणा, तुमच्या शौचालयाचे प्रश्न म्हणा, आरोग्याचे प्रश्न म्हणा, शिक्षणाची, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांनी सुधारणा केलेली नाही आहे. आणि आता ते लोकांना कळून चुकलेलं आहे की हे नुसती बोल बच्चनगिरी करतात, मोठे मोठे आश्वासनं देतात आणि कोणतंही कामं करत नाहीये. डहाणूचा विकास नाही, स्वतःचा विकास करण्यामध्ये यांना जास्त रस आहे आणि लोकांमध्ये आता एक चीड निर्माण झालेली आहे आणि त्या चीडचे पडसाद येणाऱ्या 2 तारखेला धनुष्यबाणवरती मतदान करून डहाणूची जनता त्यांची जी चीड आहे त्याला वाटा फोडून देणार आहे. आणि राजूभाई माची आणि त्यांच्याबरोबर असलेले सगळे उमेदवार 25 ते 25 उमेदवार भरघोस मतांनी निवडून येतील असा एक वातावरण डहाणूमध्ये तयार झालेलं आहे. खरं म्हटलं तर जनतेने ही निवडणूक आता हातात घेतलेली आहे आणि जनता या भाजपच्या सत्ताधाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि परिवर्तन डहाणूमध्ये घडल्याशिवाय राहणार नाही याचा आम्हाला विश्वास आहे.